नाही नाही, तक्रार वगैरे काही कोणाच्या विरोधात द्यायची गरज नाहीये. मला असं वाटतंय की याच्या आधीच्या मी तब्बल 3 ते 4 पत्रकार परिषदा घेतल्यात आणि त्या पत्रकार परिषदांमधून माझी भूमिका मी अत्यंत स्वच्छपणे मांडलेली आहे आणि माझं पुन्हा पुन्हा ते आणि तेच म्हणणं आहे की 4 पाणी पत्र जे डॉक्टर संपदा मुंडे यांनी लिहिलेलं होतं त्या 4 पाणी पत्राला सुसायडल नोट ट्रीट केलं जावं. या पत्रामध्ये तिच्या मृत्यूचं कारण आणि कारणीभूत असणारे लोक यांचे नामोल्लेख आहेत. त्या सगळ्यांवर आरोपपत्र दाखल करण्याची गरज आहे. त्यांना चौकशीच्या कक्षेत घेतलं जावं आणि मृत्यूपर्यंत तिची ज्या पद्धतीने एक विटंबना करण्याचा अत्यंत गलिच्छ प्रयत्न राजकारण्यांकडून केला गेला त्याला चाप बसण्याची गरज आहे. शिवाय आज पीडितेच्या नातेवाईकांचे जबाब नोंदवले जाणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं पीडितेचे नातेवाईक हे सुद्धा आत्ता दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या सोबतचा तो जबाब नोंदवणं तेही अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये आम्ही SITची तर मागणी केली नव्हती. माझी स्वतःची जी मागणी आहे ती उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय समिती नेमली जावी, कारण आपल्याकडे खूप साऱ्या SITs होतात आणि त्या सगळ्या SITचा काही फार उपयोग होत नाही. आपण फक्त SIT नावाला होते आणि त्यांनी काही फार होतं असं मला काही चित्र दिसत नाही. त्याच्यापेक्षा ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी कस्टडियल डेथमध्ये जी उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली होती किंवा अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात जी समिती नेमली होती, अगदी त्याच पद्धतीने रिटायर्ड जजेसची उच्च न्यायालयाच्या आदेशाने उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली जावी, जेणेकरून कुठल्याही राजकीय प्रभावापासून मुक्त अशी निष्पक्ष तपास यंत्रणा वेगवानपणे कामाला लागेल.
रुपाली चाकणकर असं म्हणाले की मी माझी भूमिका 2 दिवसात स्पष्ट करेन. राज्य महिला आयोगाच्या कार्यक्षमतेवरती तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं होतं किंवा राज्य महिला आयोगाने जी भूमिका घेतलेली आहे, संपदा मुंडे प्रकरणामध्ये जो खुलासा केलेला होता त्यावरती नाराजी व्यक्त केली जाते.
नाही नाही, चाकणकरला काय भूमिका व्यक्त करायची हा आमचा जॉबच नाहीये आणि आम्ही त्यांना काही मानत पण नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यांना त्यांचं काय मुझे गिनो मुझे गिनो करायचं असेल तर त्यांनी ते करावं, आम्हाला त्याच्यात काही रस नाहीये. त्यांना त्यांच्या भूमिका त्यांच्या पक्षाला सांगायच्या असतील तर सांगाव्या, त्यांच्या पक्षाने त्या भूमिका ऐकून घ्याव्यात. हा, आम्ही नक्की राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना नक्की बोलायला इच्छुक आहोत की तटकरेजी आपल्या पक्षाचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांनी स्वतः जे काही महिला आयोगाने केलं त्या संबंधाने नाराजी व्यक्त केली होती जाहीरपणे आणि त्यांनी सांगितलं की या मताशी मी अजिबात सहमत नाहीये. तर अशा वेळेला या अशा व्यक्तींना आपण पदावर ठेवणार आहात का, की दादांनी नाराजी व्यक्त केल्यावरही तटकरे दादांच्या मर्जीच्या विरोधात जाणार आहेत, एवढं नक्की मला तटकरेंना विचारायला आवडेल.
ताई, तुम्ही आज नेमकं फलटणमध्ये काय नेमकं करणार आहात?
नाही, काय करायचं काय दादा, आपण लहान माणसं आहोत, आपण काय करणार नाही, करायला त्यांनी करावं. आता त्यांनी काहीतरी खुर्च्या बिरच्या मांडल्या बाबा, स्टेज बीज घातला, काहीतरी केलं, आपण काय करणार आहोत? आपण साधी माणसं आहोत, आपल्याला पोलीस एक खुर्ची पण मांडू देत नाही. आपण पोलिसांना विनंती करू शकतो, आपण पोलिसांना बोलू शकतो, आपण खूप साधी माणसं आहोत. हा, पण जर त्यांना एवढं वाटत असेल की नाही मी संध्याकाळी 6ची वाट बघतो, तर माझं पुन्हा म्हणणं आहे, 6ची कशाला वाट बघता? मी तुमच्या गावात पाहुणी आहे की नाही? मी तुमच्या गावात पाहुणी आहे, तुमची बहीण आहे आणि तुम्ही अत्यंत सज्जन आणि सभ्य आहात यावर माझा विश्वास आहे. तर तुम्ही माझी मदत करा, तुम्ही माझ्यासोबत आत्ता पोलीस स्टेशनला चला आणि संपदा मुंडे प्रकरणामध्ये ज्या ज्या लोकांवरती आरोपपत्र दाखल होणं गरजेचं आहे ते आरोपपत्र दाखल होण्यासाठी मला तुम्ही मदत करा. सिंपल.
ताई, तुम्ही उच्चस्तरीय चौकशीची मागणी करताय. मुख्यमंत्र्यांनी एका IPS अधिकाऱ्याच्या अंतर्गत चौकशी व्हावी अशी जी आहे अपॉइंटमेंट केली. तेजस्विनी सातपुते त्याच्या आहेत आयोग.
नाही, ऐका, मला व्यक्तिशः त्यांच्याबद्दल काही माझं काही म्हणणं असण्याचं कारण नाही. माझा मुद्दा हा आहे की एकतर म्हणजे काही लोक SIT म्हणाले, मी तर उच्चस्तरीय चौकशीच म्हणते, पण सरकारने याच्यामध्ये उच्चस्तरीय चौकशीतच सोडा, पण सरकारने याच्यात SIT सुद्धा केली नाही. तेजस्वी सातपुते IPS officer यांच्या नेमणुकीचं जे पत्र आहे ते पत्र आपण नीट वाचा. त्या पत्रामध्ये स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की एकूण तपासावर देखरेख करण्यासाठी एका अधिकाऱ्याची नेमणूक केली जाईल. एकूण तपासावर देखरेख करण्यासाठी. आता काल कोणीतरी एक भाजपचा बोलघेवडा बोलत होता आणि तो म्हणाला की अहो तुम्हाला कळत नाहीये म्हणे ते SIT असते. आता तुम्ही मला सांगा बाबा, इथे माझ्याकडे पत्र आहे ते डॉक्टर विषय डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येबाबत दाखल गुन्ह्याच्या तपासावरील देखरेखीबाबत. उपरोक्त विषयी Satara जिल्ह्यात डॉक्टर संपदा मुंडे यांनी दिनांक 23/10/25 रोजी आत्महत्या केल्याप्रकरणी Phaltan शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 345/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 64(2) M 108 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यामध्ये पोलीस खात्यातील एक पोलीस उपनिरीक्षक आरोपी असून सदर प्रकरण अतिशय संवेदनशील बनले आहे. तरी सदर प्रकरणाच्या तपासावर योग्य पद्धतीने देखरेख करण्यासाठी श्रीमती तेजस्वी सातपुते समादेशक रा रा पो बल गट क्रमांक 01 पुणे यांना या गुन्ह्याचे तपासावर Satara येथे जाऊन सदर गुन्ह्याबाबत पोलीस अधीक्षक Satara व तपासी अधिकारी यांच्याकडून सविस्तर माहिती घ्यावी, तसेच गुन्ह्याचा पुढील तपास योग्य पद्धतीने व कालमर्यादेत होईल हे सुनिश्चित करावे. याच्यात कुठे SITचा उल्लेख आहे? SIT म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम, म्हणजे विशेष तपास पथक, म्हणजे एकापेक्षा जास्त अधिकारी. एकापेक्षा जास्त अधिकारी का म्हटलं जातं? कारण एकाच अधिकाऱ्याची मोनोपॉली होऊ नये म्हणून, एकाच अधिकाऱ्याने स्वतःच्या एकट्याच्या मूडने काम करू नये म्हणून. मग विशेष तपास पथक, पथक कुठे आहे? पथक नाहीये, देखरेखीसाठीचा एक अधिकारी आहे. And it's not enough. त्याची अजून वेगळी पण कारणं कदाचित सांगता येऊ शकतील, ती पुन्हा मी नंतर सांगेन, पण तुर्तास एवढं नक्की सांगते की हे सगळं जर बघितलं तर ते राजकीय प्रभाव मुक्त होऊ शकत नाही. सबब उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय चौकशी समिती असणं गरजेचं आहे आणि या संदर्भात आम्ही ऑनरेबल कोर्टमध्ये सुद्धा रिट दाखल करत आहोत.
ठीक आहे.